उद्धव ठाकरेची शिवसेना अस्तित्वहीन करण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा राहिला ते त्या पक्षाचे मुख्य प्रवक्ते खासदार संजय राऊत यांना मला काही प्रश्न विचारायचे आहेत की तुम्ही सद्यस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीची वकिली का करू लागलात? भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण? भारतीय जनता पार्टी अध्यक्ष कुणाला करणार? पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांचे वारसदार कोण? महाराष्ट्रातूनच राष्ट्रीय अध्यक्षपदाचे वारसदार ठरणार का? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा दबाव किंवा संघ सांगल तेच अध्यक्ष होणार, या सर्व रिकाम्या गोष्टीवरून तुम्हाला देणं घेणं काय? तुम्ही शेजारणीच्या घरामध्ये डोकावून का पाहता किंवा आमच्या अंतर्गत प्रश्नावर तुम्ही नाक का खुपसता, हा माझा तुम्हाला सवाल आहे. तुम्हाला तुमच्या संघटनात्मक संघटनात्मक प्रश्नाची एवढी वाताहत झाली असताना त्याचं काही देणं घेणं नाही. केवळ रोज एकदा काहीतरी बोललं म्हणजे माध्यमासाठी माझी हेडलाईन होती या हवेसापोटी तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत प्रश्नावर बोलू लागलात. याद राखा, तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही. एक गोष्ट मला शंका येते, कदाचित तुमच्या पक्षाची आता पूर्णतः वाट लागल्यामुळे तुम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये यायचंय की काय आणि आमचं मुख्य प्रवक्ता पद पद तुम्हाला घ्यायचंय की काय, म्हणून तुम्ही आमच्यात येऊन आमच्यात डोकावून पाहून अशा प्रकारचे कुटाणे करताना दिसतात.